नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण कांद्याच्या पातीपासून सुकी भाजी कशी बनवायची ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात हे मस्त ताजी ताजी एकदम कांद्याची पात भेटते. तर त्याच कांद्याच्या पातीपासून आपण हरभऱ्याची डाळ घालून मस्त असे हे गरमागरम सुकी भाजी कशी बनवायची ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर ही कांद्याची पातीची भाजी एकदम पटकन होणारी आहे आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये ही भाजी केलेली आहे. तर हे कांद्याची पात एकदम थंडीमध्ये चविष्ट लागते, म्हणून थंडीच्या दिवसामध्ये नक्की एकदा तरी तुम्ही अशा पद्धतीने हरभऱ्याची डाळ घालून एकदम पटकन होणारी ही भाजी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर स्वामी प्रसाद या किचनला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कांद्याच्या पातीची सुकी भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी एक जोडी कांद्याची पात घेतली होती, त्याला अशा पद्धतीने बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथे मी एक अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. या डाळीला स्वच्छ पाण्याने धुवून एक अर्धा तासासाठी हे डाळ भिजत घालून ठेवलं होतं. तर इथे एक मोठा कांदा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, एक 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हे घरगुती पद्धतीने केलेला कांदा लसूण मसाला आहे. लाल तिखट, हळद पावडर, एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण भाजी करायला घेऊ. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेला आहे. कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायचं आहे. मोहरी एकदम छान तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्याला छान आपल्याला वाटून घेऊन आपल्याला या तेलामध्ये घालायचं आहे आणि छान आपल्याला याला परतवून घेऊया. तर मंद गॅसवर आपल्याला हे एकदम एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हा लसूण या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. हा लसूण एकदम खरपूस आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये जे बारीक चिरून घेतलेला मोठा कांदा आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि छान एक 2-3 मिनिटांसाठी असंच परतवून घ्यायचं आहे. तर या कांद्याचा आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत आणि या कांद्याला छान तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला छान हे कांदा परतवून घेतलेला आहे. तर हे कांदा छान परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली होती ते डाळ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
तर हे हरभऱ्याची डाळ आपण जी भिजवून घेतली होती त्याला आपण छान एक 2-3 मिनटं परतवून घेऊया. हे डाळ एकदम व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण सुके मसाले घेतलेले आहेत ते सुके मसाले आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद पावडर टाकलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला याला मिक्स करून घेऊया. तर एकदम व्यवस्थित आपल्याला या मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मसाले करपू नयेत म्हणून आपल्याला याच्यामध्ये एक अर्धी वाटी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक अर्धी वाटी या मसाल्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. हे सगळे जिन्नस आपले छान या तेलामध्ये या मसाल्यामध्ये हे हरभऱ्याची डाळ एकदम छान परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात आहे ती आपल्याला या डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. कांद्याची पात आपल्याला या हरभऱ्याच्या डाळीमध्ये आणि मसाल्यामध्ये एकदम व्यवस्थित छान मिक्स करून एकदम छान आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. तर एक 2 ते 3 मिनिटांमध्ये हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचे आहेत. तर इथे बघितलात तुम्ही एकदम छान हे डाळ आणि कांद्याची पात एकदम व्यवस्थित मिक्स झालेली आहे. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला याची एक छान दणदणीत एक वाफ काढून घ्यायचं आहे. तर इथे मी या भाजीवर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला मंद गॅस करून आपल्याला या भाजीला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. इथे 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण मंद गॅसवर आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर आता आणखीन एक वेळेस आपल्याला या भाजीला छान एकसारखी मिक्स करून घ्यायचे आहे. आणि कांद्याची पात ओलसर असल्यामुळे या कांद्याच्या पातीला एकदम भरपूर प्रमाणात हे पाणी सुटतं, म्हणून जास्तीचं पाणी घालायची गरज लागत नाही. तर हरभऱ्याची डाळ पण आपण एक अर्धा तासासाठी भिजत घालून ठेवलं होतं म्हणून एकदम व्यवस्थित या कांद्याच्या पातीला छान पाणी सुटले गेलेलं आहे. तर इथे आपण चेक करूया की आपली ही हरभऱ्याची डाळ शिजलेली आहे काय नाही ते. तर आणखीन थोडं आपल्याला या हरभऱ्याच्या डाळीला छान शिजवून घ्यायचं आहे. थोडं याच्यामध्ये कच्चेपणा वाटत आहे म्हणून मी झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवर असंच हे शिजवायला ठेवलेलं आहे. तर कोणत्याही पालेभाज्या करताना जास्तीचं पाणी घालायची गरज पडत नाही, कारण त्या हिरव्या पालेभाज्याला त्याचं स्वतःचंच पाणी भरपूर प्रमाणात असतं. तर इथे आपली हे भाजी एकदम छान एकदम शिजली गेलेली आहे. तर इथे आपल्याला सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेऊया.
तर बघितला तुम्ही पाण्याचा किती थोडा वापर केला होता, तरी पण या भाजीला एकदम व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे आणि ही भाजी एकदम परफेक्ट आपली ही भाजी शिजली गेलेली आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने कांद्याच्या पातीची भाजी करून बघा, एकदमच चवीला भारी लागते. तर इथे आपली एकदम मस्त असे हे गरमागरम कांद्याच्या पातीपासून एकदम सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर ही भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत कशासोबत ही खा, ही भाजी एकदम चवीला भारी लागते. तर हे कांद्यापातीची भाजी एकदम झटपट होणारी आहे. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा तरी कांद्याच्या पातीची भाजी करून बघा, चवीला एकदमच भारी लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.